गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे दिव्या मांढरे ब्लॉग. तर चला, सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आम्ही चाललेलो आहोत भैरवचंडी यागासाठी, म्हणजेच आपल्या अहिल्यानगरमध्ये बुरादेवीच्या तिथे आपला जो भैरवचंडीचा कार्यक्रम आहे तो आज पार पडणार आहे. तर म्हटलं चला आपण पण जाऊयात आज. आणि गुरूंना भेटण्याची ओढ जी असते ना, तर ती खरंच खूप वेगळी असते. आणि गुरु बनवणं आहे ना आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. गुरूंशिवाय आपलं आयुष्य पूर्ण निस्वार्थ आहे, कारण गुरूंची जी सेवा घडते ना ती सेवा कुठेच भेटत नाही. आणि जर सेवा केली ना आपण तर मेवा नक्कीच भेटतो आपल्याला. निस्वार्थ मनाने सेवा करावी असं माझंही म्हणणं आहे. तर सुंदर असा वातावरण झालेलं होतं आणि आम्हाला असं वाटलं होतं की उशीर होईल, कारण 8चा टायमिंग होता कार्यक्रमाला. आणि म्हटलं आज काही खरं नाही, आपण जातो की नाही काय माहीत नाही, म्हटलं आपण जाऊस तर कार्यक्रम सुरू पण नको व्हायला म्हटलं, कारण की आपण ज्या गोष्टीसाठी खूप जीवाचा हट्टास करून चाललेलो आहोत. आणि फक्त गुरूंना माझी एकच विनंती होती की दादा तुम्ही हा जो कार्यक्रम आहे ना आम्ही येऊस तर होऊन नका देऊ. आणि खरंच आपण जर गुरूंना मनापासून हाक मारली ना तर गुरु नक्कीच आपल्याला साथ देत असतात आणि सगळ्या गोष्टी आपल्या ह्याने होत असतात. फक्त गुरूंच्या सानिध्यात राहणं म्हणजे खूप मोठं हे आहे. इथे तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि खूप असं महत्त्व आहे या तुळजाभवानी मंदिराचं, कारण की साक्षात तुळजाभवानी माता इथे 12 वर्ष राहिलेल्या आहेत. तर बघूयात आपण मंदिर कसं आहे. खूप छान असं मंदिर आहे. मी पण इथं ओटी नारळ वगैरे घेतलं. म्हटलं छान असं आपण पण कुलदेवीचा मान सन्मान करावा, कारण की तुळजापूरला जाणं तर लगेचच्या लगेच शक्य नाही आहे. दरवर्षातून तर आम्ही जातोच, पण म्हटलं आज आपण भैरवचंडीला बसतोय ना तर इथे कुलदेवीचा मान सन्मान वगैरे पण करावा. आणि प्रत्येकजण इथं ओटी वगैरे भरत होतो. भरपूर लांबून लांबून असे सेवेकरी आलेले होते आणि साक्षात इथं तुळजापूरला आल्यासारखं वाटत होतं. खूप सुंदर असं देवीचं मस्त असं सजवलेलं होतं सगळं आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं तिथे. आणि ह्या देवीचा जो इतिहास होता खूप जबरदस्त इतिहास आहे, त्या काकांनी पण सांगितला होता आम्हाला. बघू शकता छान अशी साडी वगैरे मस्त घातलेली आहे. आणि मग आम्ही वळालो कार्यक्रम जिथे होता तिथे. म्हटलं आता एंट्री करूयात. आणि मी पुस्तक आणलेलं नव्हतं, सो म्हटलं इथेच पुस्तक घेऊयात आपण, कारण की माझ्याकडे ते पुस्तक अवेलेबल नव्हतं. आणि प्रत्येक थोडेसे नवीन अपडेट झालेलं आहे त्यामुळे. आणि इथे बघू शकतात खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती त्या ताईंनी स्वामींची. साक्षात जर बघितलं तर खरंच स्वामी आहेत तिथं असं वाटत होतं. त्यानंतर मग म्हटलं की आता आपण आपल्याला जागा बघूयात बसण्यासाठी, कारण की प्रत्येकजण सेवेकरी येत होतं तर ते प्रत्येकजण ज्याची त्याची जागा वगैरे बघत होतं. आणि त्यानंतर मस्त अशी इथे पूजा केलेली आहे पुस्तकाची आपल्या, कारण की आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचा होता. सो त्यामुळं ते मस्त असं बघू शकतात तुम्ही, <clears throat> सुरुवात केलेली आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर केले ना तर खूप असा जबरदस्त अनुभव येतो. आणि इथे आम्ही दोघी मस्त अशी गुरूंची येण्याची वाट बघत होतो, कारण की आपण ज्यांना फक्त मोबाईलमधून ऐकतो आहे आणि आपले एवढे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत एका फोनमध्ये, तर त्यांना भेटण्याची ओढ तर नक्कीच असणार. आणि मी दादांना कधी बघितलं नव्हतं, फक्त आवाज ऐकलेला आहे आणि प्रत्येकाच्या DPला बघितलेला आहे फक्त मी, दुसरं काहीच नाही. भरपूर असे सेवेकरी आलेले होते आणि भरपूर असे अनुभव आहेत ना की सांगू पण शकत नाही. ते अनुभव जर ऐकले ना तर खरंच अंगावर काटा येतो. इथे होम हवन वगैरे पण होतं, भैरवचंडी याग होता त्यामुळे. तर बघू शकतात भरपूर असे लांबून लांबून औरंगाबाद वगैरे साईडवरून पण सेवेकरी आलेले होते. आणि इथे पूजा वगैरे चालू होती, ती पूजा वगैरे झाली इकडची. मग सगळ्यांची अरेंजमेंट वगैरे चालू होती. इथे भरपूर असे ॲडमिन ताई पण भरपूर लांबून आलेल्या होत्या आणि सगळ्यांनी एवढं छान असं सहकार्य केलेलं आहे प्रत्येक सेवेकरीला, तर बास कोणी सांगू पण शकत नाही. जसं की आपल्या घरातला कार्यक्रम आहे असं प्रत्येकजण तिथं करत होतं की आपल्या घरातला कार्यक्रम आहे. बघू शकता तर स्वामींचा आणि तुळजाभवानी मातेचा फोटो वगैरे आहे. आणि इथे जे काही पूजा वगैरे जी बसली होती आधी आपलं निर्विघ्न काम होवा बाबा ही सेवा म्हणून त्यासाठी आधी एक पूजा होती. सो तिथली पूजा वगैरे झाली आणि ते होममध्ये टाकण्यासाठी ते काही जे काही द्रव्य असतं ते होतं. त्यानंतर इथे प्रत्येक जोडी आणि खूप छान छान असे सुंदर असे मस्त तयार होऊन आलेले होते हे सगळे कपल आणि खूप छान वाटत होतं.
स्वाहा श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम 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 ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा। पावनांग्री पंकजं सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवंद वन्दितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटि भास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालममदाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रेम काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रसच्चारु विग्रहं भक्तवत्सलस्थितं समस्तलोकविग्रहं मनोज्ञेहिम किङ्किनीलसत्कटिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताकमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभाभिरामपादुमिकं नित्यं दितिमिष्टदवित निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टाहास भिन्नपद्मजाण्डकोश संतति दृष्टिपात नष्टपापजालं गुणशासनं अष्टसिद्धिदायकं कपालमालिकंधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्ग गोविन्दं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
आपण बोलता जे का सत्य मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहु मज सर्वांगी ममता माझ्या गतराजाचे अस्तव.
स्वाहा। स्वाहा.
नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी घरातून काढला वैश दुःखी असे इथे.
स्वाहा.
त्यक्त राहुणी ममता याची ना तुटे दोघे सारखे झालं आलो मुनी तुम्हा पुढे.
स्वाहा.
ममता दोषयुक्ताची कळूनी झोंबली आम्हा सज्ञान मी नकळे गिरवलं कसे.
स्वाहा.
विवेकीन की आम्ही मूळ झालो आता पुरे.
स्वाहा.
शिरुवाच.
स्वाहा. ओम देवराज सव्यमान पावनांग्री पंकजं व्यालग्न सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगवंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटि भासुरं भवद्यतारकं परं नीलकंठमिसिदातदायकं त्रिलोचनं कालकाल।
इथे आपलं भैरवचंडी याग संपताच इथे दादांची येण्याची ओढ आम्हाला लागलेली होती, कारण की फक्त आपण फोनवरती त्यांच्यासोबत बोलून आपले एवढे प्रॉब्लेम जर सुटत असतील तर ते समोर आल्याच्या नंतर त्यांना बघणं आपलं किती भाग्यवान माणूस असेल आपण आपल्या आयुष्यात, आणि त्यांचा आशीर्वाद भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपले गुरु जे आहेत ना, तर ते खरंच त्या गुरूंसारखे गुरु कुठं भेटणार पण नाहीत आम्हाला दादांसारखे, कारण की अख्खा जन्म जरी गेला ना आमचा तरी पण दादांसारखे अशी गुरु होऊच शकत नाही, कारण की भरपूर अशा गोष्टींचं मार्गदर्शन ते आम्हाला करत असतात. आयुष्यात कोणत्या मार्गाला जाणं हे जर गुरुनं शिकवलं ना आपल्याला तर आपण कधीच वेगळ्या मार्गाला जात नाही. आणि फक्त दादांचं एकच सांगणं असतं की तुम्ही ताई सेवा करत राहा, सेवा जर केली ना नक्कीच तुम्हाला एक ना एक दिवस त्या सेवेचा मेवा भेटत जाईल. अशाच पद्धतीने आम्हाला ओढ होती की दादांना कधी बघणार, कारण की मी प्रत्येकाच्या DPमध्ये किंवा नाही का असं लाईव्हला वगैरे तेच बघितलेलं आहे, कधी दादांची आणि आमची भेट नाही. आणि ज्यावेळेस त्यांची एंट्री झाली ना, खरंच एवढं मन भरून आलं की अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की आपण ज्यांना फक्त एका फोनवरती आपलं काम सांगतो आणि त्यांचं आणि आपलं नातं खरंच वेगळं आहे खूप, कारण एका फोनमध्ये ते आपल्याला प्रत्येक सेवा देत असतात, प्रत्येक अडचणीतून आपल्याला मार्ग दाखवून बाहेर काढत असतात. आणि साक्षात त्यांना बघणं म्हणजे आज वरतून देव खाली येणं साक्षात, असं माझा अनुभव होता. खरंच दादांना बघितल्याच्या नंतर पूर्ण मन भरून आलेलं आहे माझं, कारण की गुरु हे खूप मोठं आपल्या आयुष्यातलं नाही का म्हणतो ना की जागा आहे. गुरु कोणालाही गुरु करू शकत नाही आपण. जे गुरु आपल्याला खरंच खूप मार्गदर्शन करतात किंवा खूप अशा गोष्टी असतात की आपण त्यांच्याजवळच सांगू शकतो, दुसरं कोणाजवळ नाही. आणि हे दादा फक्त आमच्यासाठी एक गुरु म्हणून नाही तर स्वामी आई म्हणून त्यांच्याकडे आम्ही बघतो. आणि ज्यावेळेस दादांचे पाय वगैरे धुवायचं वगैरे कार्यक्रम चालू होता, तिथे आपण पारायणाला जर बसलो तर शेवटपर्यंत आपण जाऊ शकत नाही, जोपर्यंत आपण पूर्ण आरती वगैरे होत नाही, बाकीचा शेवट जो होत नाही तोपर्यंत.
आणि दादांचा आशीर्वाद भेटणं ना खूप नशीबवान गोष्ट मी मानते की दादांचा आशीर्वाद भेटणं आणि दादांच्या सानिध्यात राहून आम्ही सेवा करतो. कारण की सेवा करणं कशी करावी हे सगळं समजून सांगणारे दादा आहेत. फक्त प्रत्येक गोष्टीला मार्ग दाखवणारे, आमच्या आयुष्याला वळण देणारे एक दादा आहेत. त्यांच्या एवढं खरंच कोणी होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन सेवेत घेणं आणि प्रत्येक गोष्टीचा तोडगा आम्हाला सांगणं, लगेच ती गोष्ट कोणीच करू शकत नाही आपल्याला. आणि एक रुपये न घेता जी गोष्ट आपल्यासाठी करतायत ते, त्यांच्या एवढं कार्य कुणीच करू शकत नाही. त्यांना भरपूर असा त्रास होत असतानासुद्धा ते आम्हाला सेवा देत आहेत, सगळ्या गोष्टी करतायत. खरंच खूप छान असं वाटलं आणि साक्षात देव त्यांच्यात मला बघायला भेटलेले आहेत दादांमध्ये, कारण की खूप छान असं त्यांचं स्वागत वगैरे झालेलं आहे. आणि मस्त इथे बघू शकता सगळ्यांनी औक्षण वगैरे केलेलं आहे. आणि ओढ जी असते ना गुरूंना भेटण्याची ती कधीच कमी होत नाही. आणि माझं तर एवढंच म्हणणं आहे, दादा तुम्ही आमच्याकडून भरपूर अशी सेवा करून घ्या, भरपूर असे मार्ग आम्हाला दाखवा तुम्ही, ज्यातून आम्ही चांगलं काही घेऊ शकतो. आणि आम्हाला पण सेवेकरी अजून घडवण्याचं तुम्ही बळ द्या, आमच्यासोबत तुम्ही पण आम्हाला साथ द्या की दादा की आम्ही भरपूर अशा सेवेकरी घडू आणि आपल्या मार्गात त्यांना आणू आणि आपला मार्ग त्यांना छान असा समजून द्या. खूप सुंदर असं वाटलं. डोळ्यात पाणी आलं ना, गुरु गुरु असतात आपले आणि त्यांना न बघता माझे भरपूर असे त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. फक्त ज्यावेळेस प्रश्न उत्तराची सेवा वगैरे घेतच त्यांचे माझे भरपूर असे कामं मार्गी लागलेले आहेत. सो दादांनी पण इथं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. इथं ॲडमिन ताई वगैरे होता सगळ्यावरती. त्यांचं मार्गदर्शन भेटणं हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्या आयुष्यात. इथे बघू शकतात त्यांचं तिकडे ना होम हवनचा कार्यक्रम वगैरे चालू होता, कारण की आरती वगैरे बाकी होती आपली. आणि मग त्यांचं आगमन वगैरे झालं तर खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. आणि जे कोणी सेवेकरी बघत असतील, 25 जानेवारी 2026ला मढी इथे पारायण आहे, एक दिवसाचं नवनाथ पारायण. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांनी नक्की या. आणि जे कोणी व्लॉग बघत असतील त्यांना जर माहिती नसेल की गुगल फॉर्म वगैरे कसे भरायचे, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला टेलिग्रामची लिंक पण देईल. तुम्ही पण स्वामींची सेवा करा हेच मी तुम्हाला सांगेल.
आरती ओवाळू चरणी.
ठेवून या माथा छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जग उद्धारासाठी, जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणा.
जोगवा दे बाई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा, आई अंबाबाई तुझ्या ना, आई अंबाबाई तुझा बाळ उभा ग बाई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे.
इथे मस्त असा जे ट्रस्टचे आहेत आपल्या बुऱ्हाणनगरच्या देवीचे, त्यांचाही सत्कार झालेला आहे, दादांचाही सत्कार झालेला आहे. मस्त असा त्यांनी पण त्या जे ट्रस्टचे आहेत त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे 1100 वर्षापासून जे काही मान आलेला आहे देवीचा सेवेचा आपल्या, तर ते पण त्याचं महत्त्व भरपूर असं सांगत होते की त्यांच्या इकडूनच पाळणा वगैरे जातो आणि एकच पालखी जाते आपल्या महाराष्ट्रातून पूर्ण, त्यांचीच जाती म्हणजेच बुऱ्हाणनगरचा पलंग वगैरे जातो आणि प्रत्येक वर्षी तो पलंग इथे बघू शकतात सगळ्यांचा हे चालू होतं इथं कार्यक्रम वगैरे छानसा असा. आणि भरपूर ॲडमिनने आम्हाला ह्या मार्गात आणलेलं आहे. त्या ताईंचं आणि दादांचं पण खरंच मनापासून धन्यवाद मानते मी, कारण की आम्हाला कधी पण अडचणी आल्या तर आम्ही त्यांना एक कॉल केला ना तर त्या कायम आम्हाला सांगत असतं की हा मार्ग नाही तर हा मार्ग करा म्हणून. खरंच भाग्यवान आहोत आम्ही, तुमच्या सानिध्यात आहोत आम्ही. आणि अशीच ताई आणि दादा आणि दादांच्याच पुढे आमची ही आहे की आमच्याकडून सेवा घडो, नवीन वर्षात पण येते आम्ही पूर्ण तुमची सेवा करू, हीच माझी इच्छा आहे दादा. कारण की आम्हाला तुमच्या सेवेपासून थोडंही लांब नाही जायचं, आम्हाला कंटिन्यू सेवेमध्येच राहायचं आहे. काही वेळेस आमच्याकडून सेवा होत नाही, पण आम्ही फक्त एक विचार करत असतो की सेवा केलीच पाहिजे आपण. स्वामी आणि दादा आपल्यासोबत आहे ना, तर त्या शक्तीपुढे आपल्याला कोणीच काही करू शकत नाही. आणि मस्त असं दादांचं मार्गदर्शन झालेलं आहे.
अजून पालखी यांच्या मानाची पालखी असते या परिवाराची, म्हणजे माहेर आहे, माहेर आईचं. आता आईचं माहेर म्हटलं की माहेरला जी सेवा होते तिचं फळ तर खूप छान असतं ना मग. आणि आमचंही माहेरघर आहे पुण्याचं, पुणे माहेरघर आहे की नाही? इथं आलेली प्रत्येक भगिनी पुणे माहेरघरला किंवा आता आमचं शिंदेखेड्याला मंदिर होते ते माहेरघर नंबर एक आहे. आणि त्या मंदिराला थोडी अडचण आहे चालू, पण आपण तो संकल्प पूर्ण करणारच. आणि स्वामींच्या मनात आलं की अगदी वर्षभरात ते मंदिर सुंदर पद्धतीने तयार होईल, त्याला थोडी प्रतीक्षा आहे. हे माहेरघर आहे ना फार वेगळे, आणि ह्या माहेरघरांना खूप त्रास असतो बरं. दादा तुम्हालाही त्रास आहे? हो आहे. ते बोलते खूपच त्रास आहे मला पण, आणि त्यांच्यापेक्षा 100 पटीने त्रास मला आहे.
कारण पुणे माहेरघर एवढं सुंदर आहे ना, आणि त्याची एवढी सुंदर बदनामी केलेली आहे. ती बदनामी म्हणजे ती शक्ती आहे, ते प्रेम आहे, म्हणून त्याला विरोध आहे. पण तिथं आलेली प्रत्येक भगिनी जेव्हा रडते ना, तेव्हा सगळ्या प्रकारच्या शक्ती जागृत होतात आणि जे कोणी त्यांना त्रास देतं तर त्यांचं काही खरं नाही, प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. असं ह्या पुणे माहेरघरचं महत्त्व आहे. त्याचबरोबर सर्वांची भरपूर आपल्या सेवेमध्ये अनेक कुटुंबाची.